बाबाला आपण एकतेने प्रणाम करू. bhagwan baba hanumanji को प्रणाम. mahantyagi baba jumdevji को प्रणाम. parmatma ek. नमस्कार. बहुउद्देशीय सेवक मंडळ मोहाडी मंडळाच्या वतीनं आज बाबाच्या आदेशानं सामूहिक हवन कार्य आणि विशाल असा sevak sammelan आणि आटपून सन्यारी एका भगवत कार्याच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माता bhagwan baba hanumanji उपस्थित, बाबाला माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे गुरु mahantyagi baba jumdevji आत्मशक्तीने या ठिकाणी उपस्थित आहेत, बाबाला माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांची आई, आई वाराणसी बाबाजी ठुमरीकर आई प्रामुख्याने उपस्थित, आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटिका आध्यात्मिक प्रमुख मानव धर्माच्या प्रसार आणि प्रसारिका मानव धर्माच्या ताई प्रामुख्याने उपस्थित आहेत, मानव धर्माच्या ताईला माझा प्रेमपूर्वक प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे कार्यकर्ता आदरणीय ढबाले गुरुजी यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्य उपस्थित असलेले बाबाचे सेवक ताडगाव इथले रहिवासी ॲडव्होकेटजी आणि या कार्यक्रमाच्या संपूर्ण ज्यांच्यावर जबाबदारी आहे असे या मोहाडी मंडळाचे संपूर्ण संचालक आणि या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपसलेले मोहाडी मंडळाचे संपूर्ण कार्यकर्तेगण आणि समोर बसलेले बाबाचे सेवक सेवकिनी बालगोपाल या सर्वांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार. महान त्यागी बाबा जुमदेवजींना एका शक्तीला प्राप्त करून सन्यारी या मानव धर्माच्या स्थापना केली आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीचे गुरु म्हणजे bhagwan baba hanumanji.
आणि काल सुद्धा एक कार्यक्रम झाला स्वच्छतेचा, आणि गाडगे बाबा यांनी सुद्धा स्वच्छतेसाठी खूप प्रयत्न केले, परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजीनं या जगामध्ये एक संदेश दिलं आणि या मानव धर्मामध्ये आजपर्यंत या जगाच्या पाठीवर कितीतरी धर्म झाले, कितीतरी साधू संत झाले, परंतु आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजी सरीखसं या जगाच्या पाठीवर कोणी होऊ शकले नाही. कारण जे सरकारने करू शकले नाही, कोण्या धर्मात होऊ शकले नाही, असे महान कार्य बाबांनी केले आहे. कारण अनेक वाईट व्यसन बंद करणे, या मानवी जीवनाला स्वच्छतेपासून दूर ठेवण्याचा काम, स्वच्छता ठेवण्याचा काम या मानव धर्मामध्ये झालेलं आहे. एकाही असा धर्मामध्ये नाही, कारण मानवाला स्वच्छ बनवण्याचा काम फक्त बाबांनी केलं आहे, जो सरकार कधीच करू शकले नाही. या देशाचे पंतप्रधान यांनी सुद्धा स्वच्छतेसाठी खूप प्रयत्न केले, पण तेही कार्य त्यांच्याकडून होऊ शकले नाही. ते महान त्यागी बाबा जुमदेवजीनं करून दाखवले. असे महान कार्य बाबांनी केले आहेत. प्रत्येक खेडोपाडी गोरगरीब दुखी कष्टी लोक ज्यांच्या घरी स्वच्छता नाही ते अति दुकानं पिरिसलेले लोक म्हणून या मानव धर्माला स्वीकारलं आणि त्यांच्या शरीरामध्ये जो काही अंश वाईट अंश होता या मानव धर्माला स्वीकारून सणारी त्यांना स्वच्छ आणि सुंदर बनवायच्या काम खऱ्या अर्थाने या मानव धर्मात झालं. बाबांनी सतत 40 वर्ष हयातीमध्ये कार्य केलं, खेडोपाडी जाऊन सणारी सेवकांना जागविण्याचं काम केलं आणि भारत भ्रमण दौऱ्यावर सुद्धा त्यावेळेस सुद्धा नेत होतं. आणि 2004 पासून या पृथ्वी तलावर आत्मबोल आले. आत्मबोलाच्या माध्यमातून अजून बाबांनी सेवकांना जागविण्याचं काम केलं, परंतु सेवक आतापर्यंत जागू शकले नाही.
आपण सांगतो शब्दामध्ये बहुत ताकद आहे, हे वस्तुस्थिती आहे. आपण माईकवर मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतो, मोठे मोठे मार्गदर्शन सांगतो, परंतु आपण आपल्या आत्मचिंतन सुद्धा करत नाही. बाबा कोण आहेत हे आतापर्यंत आपण ओळखू शकलो नाही. आता ॲडव्होकेट यांनी सांगितलं आणि त्यांनी आपल्या मुखकमलातून सांगितलं आहे, प्रत्येक युगामध्ये राक्षस तयार होतो आणि एक भगवंताच्या वासना म्हणजे भगवंताच्या माध्यमातून एक प्रत्येक युगामध्ये एक पुरुष जन्माला येतो. आणि त्याच पद्धतीने या कलियुगामध्ये mahantyagi baba jumdevjiचा जन्म झाला. बाबांनी भगवान बाबा हनुमानजीने बाबाला काय म्हटलं की या पृथ्वी तलावर माणूस हा बेईमान आहे, माणूस हा बेईमान आहे, काळ्या डोईचा माणूस हा बेईमान आहे. बाबांनी आपली इमानदारी हे सिद्ध करून दाखविलं आणि प्रत्येक घरामध्ये एक भगवंताची निशाण म्हणून आपण फोटोच्या रूपामध्ये ठेवतो, आपल्याला कोणी नास्तिक म्हणू नये म्हणून. म्हणून mahantyagi baba jumdevजीनं 2004 पासून या पृथ्वी तलावावर अजून कार्य केलं. बऱ्याच जे पीडित लोक आहेत आतापर्यंत कितीतरी मार्गदर्शन होतील आणि कितीतरी लोक मार्गदर्शन तुम्ही सुद्धा ऐकल्या, पण बाबा सरीखसा मार्गदर्शन करणारा व्यक्ती या पृथ्वी तलावावर तयार होणार नाही मित्रांनो. ते स्वयं बाबा आहे आणि त्यांच्या सरीखसा मार्गदर्शन कोणी करू शकत नाही. आणि बाबांनी आपल्याला 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम दिलं आणि आपण त्या विचारानं अगर चाललं, त्या मानव धर्माचा सेवक कधी दुखी राहू शकत नाही. राहील तो आपल्या कर्माने. बाबा नेहमी आपल्याला सांगतात, कितीतरी पुराणे सेवक आहेत का नवीन सेवक आहेत समजा, या मानव धर्माचे सेवक आहेत, ते आपल्या कार्यकर्त्याजवळ जातात आणि आपल्या काही विचार सांगत असतात. त्यांच्याकडून समाधान नाही झाला तर बाबाकडे येतात आणि बाबा त्यांना मार्गदर्शन करतात आणि त्याच्यानंतर त्यांना समाधान होतो. कार्यकर्त्याकडून समाधान नाही झाल्यानंतर सुद्धा बाबाकडून मार्गदर्शन घेतात आणि बाबाच्या विचारानं चालण्याचा प्रयत्न करतात. अशा बऱ्याच सेवकांना अनुभव आलेला आहे की बाबांनी मार्गदर्शन केल्यानंतर त्याच्या परिवाराला सुख समाधान झालं. का बरं झालं?
कार्यकर्ते तर भरपूर आहेत, त्या कार्यकर्त्यांनी आपल्याला कार्य दिलं, परंतु त्या कार्यकर्त्याजून आपल्याला समाधान का बरं नाही झालं? आणि बाबांनी मार्गदर्शन केल्यानंतर आत्मबोलाच्या माध्यमातून बऱ्याच सेवकांना समाधान का झालं? स्वयं बाबा आहे, बाबा मार्गदर्शन करतात म्हणून त्या सेवकाला समाधान होतो मित्रांनो. आणि असा पृथ्वी तलावर कधी घडत नाही, परंतु या मानव धर्मामध्ये हे आत्मा अजरा अमर आहे. आपण प्रत्येक क्षण म्हणत असतो की एखादा व्यक्ती आपल्या घरच्या कोणी का आपला रिश्तेदार गुजरला, त्यावेळेस आपण काय म्हणत असतो की याच्या आत्मेला भगवंत चांगली जागा देवो. म्हणून आत्मा हे अजरा अमर आहे, म्हणून स्वयं बाबा अजून या पृथ्वी तलावावर आत्मेच्या माध्यमातून कार्य करत आहेत. हे महान शक्ती आहे, या मानव धर्माला कोणी रोखू शकत नाही. बाबाच्या विचारानं कार्य होतात, म्हणून हा आज लाखो नाही करोडोच्या संख्येनं या मानव धर्मामध्ये सेवक झाले, परंतु आजपर्यंत सुद्धा त्यांचा विचार हा चेंज नाही झाला मित्रांनो. का बरं नाही झाला याचाही विचार करण्याची गरज आहे. आपण पैशाच्या मागं नेहमी धावत असतो आणि प्रेम हा आपल्या जवळून दूर जातो, शब्द सुद्धा आपल्या जवळून दूर जातो. आताच वकील साहेबांनी सांगितलं की हा मानव धर्म कायच्यावर आहे, इमानदारी आणि शब्द. पण आपल्यामध्ये ते इमानदारी नाही, आपल्यामध्ये आपल्या शब्दात और आपण राहू शकत नाही. म्हणून या मानव धर्माचा सेवक दुखी होतो. आपण माईकवर कितीतरी मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतो, मार्गदर्शन करतो, परंतु आपल्यामध्ये ते इमानदारी राहत नाही. आपण फक्त आपल्या परिवाराचा विचार करत असतो की माझ्या परिवाराला कसा लाभ होता येईल, माझ्या परिवाराला कोणत्याकडून काय भेटेल, कोणाला काय मिळेल, याचाच विचार आपण करत असतो आणि या मानव धर्माला आपण सेवक बदनाम करत असतो. मित्रांनो, राजकीय गोष्टी असो की कोणती गोष्ट असो, सेवक हा मानव धर्माला बदनाम करतो, अनेक वाला करत नाही. मित्रांनो, सेवकांचे मुलं बदनाम करतो, सेवक बदनाम करतो.
हा मानव धर्म बदनाम नाही, याचा विचार आपण करत नाही. पण हा माणूस किती बेईमान झाला, काही झाला, पण बाबाला काही फरक पडत नाही. कारण या कलियुगामध्ये सतयुग घडणार आहे, वकील साहेबांनी सांगितलं, सत्य गोष्ट आहे. बाबा नेहमी मार्गदर्शनात सांगतात सेवक कसा पाहिजे, 5 सेवक कामाचे म्हणतात. म्हणून सेवकांना जागृत होण्याची गरज आहे. सेवकांनी विचार करा की बाबा काय आहेत. जोपर्यंत आपण त्या विचाराला समजू शकणार नाही तोपर्यंत या मानवी जीवनाला उद्धार होणार नाही. वकील साहेबांनी सांगितलं अनेक वाल्याला सुद्धा लाभ होतो, हे वस्तुस्थिती आहे. अनेक वाला सुद्धा भगवान बाबा हनुमानजीच्या आणि mahantyagi baba jumdevjiच्या नाव घेतो, त्याच्या मागे सुद्धा परमेश्वरी शक्ती हे उभी राहतो. कारण स्वप्नील बळवाईक हे अनेक मंदी होते आणि त्यांना सुद्धा त्याचा अनुभव आलेला आहे. असे बरेच ड्रायव्हर सुद्धा झाले, यांनाही सुद्धा अनुभव आलेला आहे. अनुभवातून माणूस शिकतो. भगवंताचे गुण हे अनुभवातून दिसत असतो. भगवंत आपल्याला अनुभवातून दाखवतो. भगवंत आपण बघितलं नाही, परंतु भगवंताचे गुण आपण सर्व संपूर्ण या मानव धर्माच्या सेवकांनी बघितलाय. पहिला दिवस प्रत्येक सेवकांनी आठवावं. ज्या दिवशी आपण या सृष्टीवर जगावचा विचार केला नाही त्या दिवशी या मानव धर्माला आठवण केलं आणि या मानव धर्माची जेव्हा आपल्या मनामध्ये आठवण झाली त्यावेळेस सणामध्ये आपले दुःख म्हणजे नष्ट झाले, आपल्याला आराम झाला. मित्रांनो, हे वस्तुस्थिती पहिला दिवस आपण प्रत्येक सेवकांनी आठवावं आणि त्यानंतर आपल्याला समजेल, आपल्याला भगवंताचे गुण दिसले. जोपर्यंत आपल्याला आपण याची आठवण करणार नाही तोपर्यंत आपल्याला काही समजणार नाही. या धर्तीवर कितीतरी लोक होऊन गेले, परंतु प्रत्येक युगामध्ये भगवंताच्या रूपानं मानवी रूपात जन्म घेतो आणि ते म्हणजे बाबा आहे. याचा विचार आपण करावं.
आणि भगवंत आपल्याला, आपण त्याचे लेकरं आहोत, या धर्तीवर आपल्याला भगवंतानी पाठवलं, आपण त्याचे लेकरं आहोत, आपल्याला चांगलं ठेवणं त्याचे कार्य आहे. आपण त्यांचे गुण गावलं, आपण त्याचा विचार केला तर आपल्याला नक्की भगवंत सहकार्य करत असतो. या ठिकाणात मला बोलावलं, माझे मान सन्मान केलं आणि सर्वांनी माझं दोन शब्द ऐकून घेतलं, याबद्दल मी या मंडळाचा फार फार आभारी आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. आपण सर्व मिळून एकतेने जयघोष करू. bhagwan baba hanumanji की जय, mahantyagi baba jumdevji की जय, parmatma ek. नमस्कार नमस्कार नमस्कार.